या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूस येथे प्राध्यापक शिवाजी वरूडे यांच्या पटावरची यादी व तिढ्यातला कोलदांडा वात्रटिका संग्रहाचे प्रकाशन. पलूस येथे स्वामी विवेकानंद वाचनालय आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने दुसरा वाचनकट्टा उपक्रम आयोजित करण्यात आला. या वाचनकट्टा उपक्रमात पलूस येथील वात्रटिकाकार प्राध्यापक शिवाजी वरूडे यांच्या पटावरची यादी व तिढ्यातला कोलदांडा या दोन वात्रटिका संग्रहांचे प्रकाशन व या संग्रहावर परिसंवाद आयोजित करण्यात आला. यामध्ये ज्येष्ठ कवी सुभाष कवडे, रघुराज मेटकर यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुहास पुदाले यांच्यासह कवयित्री वासंती मेरू आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कवी सुभाष कवडे म्हणाले, स्वानंद रंजन प्रबोधन या उद्देशाने साहित्यिक लिहित असतात. कमीत कमी शब्दात मोठा आशय व्यक्त करणारा कवितेचा प्रकार आहे. हा जोखमीचा लेखन प्रकार आहे. समाज झोपतो तेव्हा वात्रटिकाकार अस्वस्थ असतो. वात्रटिका हा समाजाला अस्वस्थ करणारा, विचार करायला भाग पाडणारा आहे. राजकीय लोकांनी बऱ्यापैकी विषय दिलेले आहे. समाज हा एक पट आहे, त्यावर संचालन करणारी एक शक्ती असते. आपण प्यादे व्हायचं की काय याचं आत्मपरीक्षण करायला लावणारा हा वात्रटिका आहे. यावेळी कवी रघुराज मेटकरी म्हणाले, वात्रटिका व्यंगावर बोट ठेवून हसवण्याचे काम करते. तो विनोद शब्दात पकडण्याचे काम प्राध्यापक शिवाजी वरूडे यांची वात्रटिका करते. यावेळी कार्याध्यक्ष सुहास पुदाले म्हणाले, वाचन चळवळ वाढवण्यासाठी अशा उपक्रमांची गरज आहे. पलूस परिसराला वाचन चळवळीत आणण्यासाठी वाचनकट्टा उपक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. गावातील उपक्रम गावाच्या संस्कृतीला समृद्ध करतात. दर महिन्याला शेवटच्या शनिवारी सायंकाळी पाच वाजता स्वामी विवेकानंद वाचनालयात हा वाचनकट्टा उपक्रम होणार असून यामध्ये आपण या महिन्यात वाचलेल्या पुस्तकावर चर्चा, नवीन पुस्तकावर परिसंवाद होणार असल्याची माहिती कार्याध्यक्ष सुहास पुदाले यांनी दिली आहे. या कार्यक्रमास कार्यक्रमाचे संयोजन मसापचे पांडुरंग पुदाले, सुनील पुदाले, जयवंत आवटे, संदीप नाझरे, वाचनालयाचे उमा पुदाले, सोपान डोंगरे यांनी केले. यावेळी प्राचार्य तानाजीराव चव्हाण, संभाजी सदामते, सुनील चिटणीस, वैभव माळी, सिराज शिकलकार, काकासाहेब देशमुख, आटपाडीचे दिनेश देशमुख, बळीराम पोद्दार, मोहन पुदाले, जगदीश देसाई, गणपतराव पुदाले, उद्योजक बी आर पाटील, श्रीहरी कुलकर्णी यांच्यासह साहित्य रसिक वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि त्या पुस्तकाची त्याने अर्पण केलेली अर्पण पत्रिका मला इतकी आवडली. त्याने अर्पण पत्रिका केलं की शूर आमचा सैनिक देशासाठी लढतो, शूर आमचा सैनिक देशासाठी लढतो, प्राण कंठाशी आला तरी मातीतून उठतो, त्या शहीद जवानांना हे पुस्तक अर्पण. असं इतका सुंदर इतका सुंदर वात्रटिका आहेत की मी त्या वात्रटिका विनोद कसा सहजासहजी घडतो आणि विनोदाला कसं याचं रूप येतं, हास्यातून विनोद कसा हास्य फुलवतो हे त्यांच्या अनेक वात्रटिकातून मला सहज सहज सापडतं. कधी पबजी पबजी गेले फोर जी आले, पबजी गेले फोर जी आले, झिंगाट कोण खेळू लागले, किती बी खेळा घाम फुटेना, डोळे मात्र चोळू लागले. असं सहज काय.
जे सामान्य लोक आहेत, विविध शिक्षण क्षेत्रात काम करतात, बँकेमध्ये काम करतात, अन्य ठिकाणी काम करतात, अशा लोकांच्या पर्यंत सुद्धा आपला हा वाचन कट्टा जायला पाहिजे. तेव्हा ही वाचन चळवळ आपण खऱ्या अर्थानं समाजापर्यंत घेऊ शकतो. उदाहरणार्थ आमच्याकडे त्या परिसरामध्ये एक चार पाच लोक लिहिणारे आहेत. संदीपजी अधूनमधून येतात, ते तर येतातच, पण त्याच्याशिवाय शेतकरी आहेत, महाविद्यालयाचे काही विद्यार्थी आहेत, काही शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, ते सुद्धा मोठ्या हिरिरीनं त्या वाचन कट्ट्यामध्ये सहभागी होतात. जेव्हा आपली ही चळवळ सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत जाईल तेव्हा आपल्या वाचन कट्ट्याचं खऱ्या अर्थानं योग्य प्रकारे चीज झालं असा.